वेरूळ लेणी परिसरातील जोगेश्वरी कुंडात विद्यार्थी पाय घसरून पडल्याची बाब लक्षात येताच शिक्षकाने कुंडात उडी घेऊन विद्यार्थ्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेत दोघांचाही दुर्दैवी अंत झालाय. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जाते.
रविवारी छत्रपती संभाजीनगरमधील विटखेडा परिसरात एका खासगी कोचिंग क्लासेसची सहल वेरूळ लेणी परिसरात आली होती. विद्यार्थी आणि शिक्षक वेरूळ लेणी पाहून झाल्यानंतर 17 नंबर लेणी परिसरातून जोगेश्वरी कुंडाकडे गेले. तिथे चेतन संजय पगडे याचा पाय घसरल्यानं तो जोगेश्वरी कुंडात डुबू लागला. यावेळी त्याच्या सोबत असलेल्या शिक्षक राजवर्धन अशोक वानखेडे यांनी मागचा पुढचा विचार न करता कुंडात उडी मारली. चेतन पगडे यानं राजवर्धन वानखेडे यांना घट्ट पकडल्यानं दोघेही बुडाले. इतर विद्यार्थी आणि शिक्षकांनी आरडाओरडा केल्यामुळे परिसरातील काही गुरे राखणारी येऊन दोघांना बाहेर काढले, मात्र तोपर्यंत दोघांचाही मृत्यू झाला होता. याबाबत माहिती मिळताच वेरूळ लेणीचे सुरक्षा रक्षक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी रुग्णवाहिकेतून मृतदेह खुलताबाद ग्रामीण रुग्णालय आणि त्यानंतर वेरूळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. राकेश आव्हाड आणि प्रमोद साळवी यांनी घटनेचा पंचनामा केला. हे जोगेश्वरी कुंड अतिशय धोकादायक असून पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. गेल्या महिन्यातच याच कुंडात बुडून एका युवकाचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे जोगेश्वरी कुंड परिसरात काही बंदोबस्त किंवा जाण्यास पर्यटकांना बंदी घालून परिसरात तार कंपाऊंड टाकण्याची मागणी देखील करण्यात आली होती. MCN news, Abhishek Thengade, Khultabad.